CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सोनेझरी समाजातील 106 नागरिकांना जात प्रमाणपत्र वाटप. भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांत यांच्या वतीने मौजा किटाळी पुनर्वसन, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर येथे दिनांक 21 जुलै 2025 रोजी विशेष प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी महत्वाचे असलेले 106 जात प्रमाणपत्रांचं वितरण सोनेझरी समाजातील लाभार्थ्यांना करण्यात आले. सोनेझरी समाज हा अजूनही मुख्य प्रवाहात दूर असून अंधारात जीवन जगतो. या समाजाला शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांताच्या माध्यमातून जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र यांची नोंदणी करून देण्यात आली. या उपक्रमात परिषदेचे रामटेक विभाग संयोजक प्रवीण जगताप यांनी महाराष्ट्र शासन यांच्या सर्व कलेक्टर, एसडीओ, तहसीलदार यांचे विशेष आभार मानले. विशेषतः उमरेड एसडीओ विद्यासागर चव्हाण यांचे या कार्यात मोलाचं सहकार्य लाभले. उमरेड तालुक्यातील भटक्या समाजाचे सर्वाधिक जात प्रमाणपत्र तयार झाले असून साहेबांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन परिषदेच्या कार्याला लाभले आहे, असेही प्रवीण जगताप यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाला माननीय डॉक्टर रोहित मांडेवार, संपर्क प्रमुख, डॉक्टर प्रदीप गुप्ता, नगर संचालक भिवापूर, प्रवीण जगताप, संयोजक रामटेक विभाग भिवापूर, तहसीलदार बाबाराव टेले, मिथिलेश शुक्ला, चांगदेव गजपुरे व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.
माननीय आपले तहसीलदार, भिवापूर तहसीलदार बाबारावजी टेळे साहेब. अगोदर आपले दहाट साहेब होते, आता ते गेल्या कारणानं आपले तहसीलदार साहेब बाबारावजी टेळे. त्यानंतर आपलं विदर्भ प्रांताचे विदर्भ प्रांत प्रमुख डॉक्टर रोहितजी मांडेवार, तसेच आपल्या भिवापूर तालुक्याचे नगर संघचालक माननीय डॉक्टर प्रदीपजी गुप्ता, तसेच मिथिलेशजी शुक्ला, आत्मारामजी बहिरे वगैरे सर्व सोनझरी समाजातील कार्यकर्ते. आपण मागच्या वेळेस इथं आलो होतो, त्यावेळेस हे वस्ती आम्हाला सुद्धा माहीत नव्हती की सोनझरी समाजाची वस्ती आहे. आम्ही प्रत्येक भटकेमुक्त कल्याणकारी परिषदेमार्फत मांग, गारुडी, SC असे 29 जातीसाठी आम्ही काम करतो, ती संघटना. आणि काम करता करता माहीत झालं की बा उमरेडमध्ये सोनझरी समाज म्हणून आहे आणि आमचा संपर्क पण नव्हता त्या समाजाशी. नंतर आम्ही त्या शंकर रोहनकर वगैरे काही कार्यकर्ता भेटला, आम्ही त्यांना भेटलो.
भेटल्यानंतर त्यांनी सांगितले की आमच्या अशा अशा समस्या किंवा जात प्रमाणपत्र नाही आणि डॉक्युमेंटेशन नाही, काही अधिकारी जर आम्ही गेलो अधिकाऱ्याकडे तर अधिकारी आम्हाला हाकलून लावतात, आम्हाला सहकार्य नाही करत. तर ठीक आहे म्हणलं, आम्ही त्या विषयावर बोलू. आणि 20-21 फरवरीला एक भटकेमुक्त कल्याणकारी परिषदेमार्फत एक दर 3 वर्ष.